विठ्ठल दर्शन यात्रेला उत्साहात सुरुवात. बारा वर्षांच्या संघर्षानंतर कौसाबाई सरोदे यांची मनोकामना पूर्ण. आषाढी एकादशी निमित्त चिचोंडी पाटील गावातील भाविकांसाठी मोफत विठ्ठल दर्शन यात्रेचे भक्तिभावपूर्ण आयोजन करण्यात आले. ही यात्रा पार पडली आष्टी तालुक्यातील धाकली पंढरी नांदूर विठ्ठल मंदिरात साजरे, ज्याला कपारीचा विठोबा म्हणतात. या यात्रेचे विशेषत्व म्हणजे कौसाबाई मारुती सरोदे यांनी तब्बल बारा वर्षांच्या संघर्षानंतर न्याय मिळालेल्या एकावन्न गुंठे जमिनीच्या पुनर्प्राप्तीच्या आनंदातून ही सेवा विठ्ठल भक्तांना अर्पण केली. त्यांच्या या आध्यात्मिक आणि सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र मनपूर्वक कौतुक होत आहे. यात्रेच्या निमित्ताने चिचोंडी पाटील ते नांदूर विठोबा यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. यात्रेचा शुभारंभ गावचे सरपंच शरदभाऊ पवार, कौसाबाई सरोदे, ग्राम पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या प्रमुखांच्या शुभ हस्ते भक्तिभावाने पार पडला.
तुम्ही हा आषाढी एकादशीच्या निमित्त हा जो उपक्रम राबवता, याच्याबद्दल आपण कसं आयोजन करताना किती वर्षापासून करते ते सांगा.
नाही, खरं तर सर आषाढी एकादशी निमित्त यावर्षी हा पहिल्याच वर्षीचा उपक्रम आहे. हा या उपक्रमामध्ये याचं सांगायचं जर झालं तर असं की चिचोंडी पाटील गावातील अनेक भाविक भक्त या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी जात असतात आणि अनेक भाविक भक्त ज्येष्ठ ज्या त्याचबरोबर कामानिमित्त व्यवसायानिमित्त ज्यांना पंढरपूर वारीला जाता येत नाही आणि त्या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, त्यामुळं गावातील आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त आमच्या चिचोंडी पाटील पंचक्रोशीतील प्रति पंढरी कपारीचा विठोबा नांदूर विठ्ठलाचे या ठिकाणी दर्शनाला जात असतात. परंतु मागील बारा वर्षापासून एक सरोदे परिवार एका निकालाच्या प्रतीक्षेत होतं आणि त्यांचा निकाल मागच्या आठ दहा दिवसापूर्वी लागला. त्यांनी सर मला विचारणा केली, त्यासाठी मी सुद्धा खूप प्रयत्न केले होते की सरपंच आपल्याला काय करता येईल याच्यामध्ये. तर मग मी सांगितलं आपण या ठिकाणी बस जर ठेवल्या तर निश्चितच भावी भक्त या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेतील आणि तुमची सुद्धा मनोकामना त्या निमित्ताने पूर्ण होईल. हा असा उद्देश आहे.
आता पुढं हा जो तुम्ही हा उपक्रम चालू केला या वर्षीपासूनचा, आता पुढच्या नवीन वर्षामध्ये पुढच्या वर्षी याच्यामध्ये काय अजून नियोजन करणार आपण?
पुढच्या वर्षी नक्कीच आजचा हा प्रतिसाद बघून आम्हाला पुढच्या वर्षी सुद्धा याच्यामध्ये आणखी काही डेव्हलपमेंट करता येतील, यामध्ये प्रसाद ठेवता येईल. अनेकांनी या ठिकाणी सांगितलं आमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी प्रसाद ठेवू शकतो का, मग त्याच्यात ठेवू शकतो आणि त्या ठिकाणी जे भाविक भक्त आहे त्यांना सुद्धा दर्शनाची विशेष पास देऊन व्यवस्था या ठिकाणी केली जाईल.
सरोदे कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळाला आणि न्याय हा निश्चितच आषाढी वारीच्या ह्या दिवसामध्येच मिळाला, म्हणून त्यांनी त्या- या ठिकाणी आमची धाकटी पंढरी म्हणून नांदूर विठ्ठलाचं पाहिलं जातं या ठिकाणी. आणि दरवर्षी आमच्या गावातून आणि पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने भाविक त्या ठिकाणी जातात. त्यांनी सर्व कुटुंबांनी सांगितलं सरपंच साहेबाला की आपल्याला काही ठेवता येईल का? त्यांनी निश्चितच चांगलं काम केलं. प्रत्येक त्या- दोन बस ठेवल्या, एक बस घेऊन जाते, दुसरी बस घेऊन येते. म्हणजे समजा सकाळपासून दहा अकरा बारा बस झाल्यात. सकाळपासून त्यांनी जवळजवळ हजार एक या ठिकाणी भाविक भक्तांना ते त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि त्यांनी सांगितले की पुढील वर्षी सुद्धा या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था सरपंच साहेब आणि त्या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था, आपल्याला कोणी समजा कोणाचा वाढदिवस असेल, ज्यांना जे दानशूर व्यक्तिमत्व असेल त्यांच्याकडून घेऊन आपल्या सर्व भाविकांना ठेवण्याची आवश्यकता आहे आणि पुढल्या काळात ठेवलं पाहिजे. निश्चितच आमच्या गावातील आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांना त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ मिळवून दिला, त्याबद्दल सर्व कुटुंब असन आणि सरपंच साहेब असन यांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमच्या चिचोंडी पाटील विकास संस्थेच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला कपारीच्या विठोबाला जाण्यासाठी एक संधी मिळाली, एक अ, अ, ग- जाण्यासाठी वाहन पण भेटलं. त्यासाठी आम्ही शरद पवार भाऊ यांचे आभार मानते आणि पुढच्या वर्षी पण आम्हाला त्यांनी अशीच अ, सेवा द्यावी अशी विनंती करते.
बघा, आषाढी एकादशी एकादशीच्या निमित्त चिचोंडी पाटील या गावामध्ये या गावचे जे सरपंच आहेत आणि सरोदे कुटुंबाच्या वतीने ही अं, जी सेवा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला खूप आनंद वाटतो, कारण मनापासून इच्छा होती देवाला जाण्याची आणि खरं तर इच्छा पूर्ण केली. आम्हाला वाटत होतं गाड्या भेटतील का नाही, पण पांडुरंगाने साक्षात आम्हाला गाडीच पाठवली. त्याच्याबद्दल आम्ही त्या कुटुंबाचे आणि सगळ्यांचे आभारी आहोत. या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, गाडी आणताना गाडी फिरताना झाले मी बेजार, या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर.
सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तब्बल पंधराशेहून अधिक भाविकांनी या मोफत दर्शन सेवेचा लाभ घेतला. विठ्ठल नामाचा गजर, भक्तिमय जयघोष आणि हरिपाठ यामुळे मंदिर परिसरात श्रद्धेचे पावन वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमादरम्यान सरपंच शरदभाऊ पवार यांनी कौसाबाई सरोदे यांचा विशेष सत्कार केला आणि त्यांच्या दीर्घ न्यायलढ्याची दखल घेतली. हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण असल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच हरिओम मित्र परिवारातील स्वयंसेवकांचे आभार मानले आणि सर्व ग्रामस्थांना आषाढी एकादशा शुभेच्छाही दिल्या. विठू माऊलीच्या चरणी अर्पण केलेली ही सेवा एकात्मता, श्रद्धा आणि समाजसेवेचे प्रेरणादायी प्रतीक ठरली आहे.